वादग्रस्त तलाठी विठ्ठल ढवळेश्‍वर यांच्या बोरगाव येथील घरावर लोकायुक्तांची धाड. धाडीत लाखो रुपयांचा ऐवज हाती लागल्याचा अंदाज. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथे तलाठी पदावर कार्यरत असणारे विठ्ठल ढवळेश्‍वर यांच्या सावंत कॉलनीमधील राहत्या भाडोत्री घरावर आज सकाळी लोकायुक्तांनी धाड टाकली. या धाडीमध्ये लाखो रुपयांचा ऐवज हाती लागला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय.
लोकायुक्तांचा तपास सुरू असून या धाडीमध्ये काय काय मिळालं याबाबत सविस्तर माहिती मिळालेली नाही. यापूर्वीही तलाठी विठ्ठल ढवळेश्‍वर हे चिकोडीहून बागलकोटकडे 1 कोटी 10 लाख रुपयांची रक्कम नेत असताना सापडले होते. त्यामुळे या धाडीमधून नेमकं काय समोर येतंय याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.